Hello mic check hello. बघा मित्रो, आताच एक महत्त्वाचा पॉईंट बघायचा आहे ते म्हणजे घटना कशा पद्धतीने केला. ज्यावेळेस भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळानंतर म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतरचा इतिहासावर येणारे महत्त्वाचे प्रश्न आणि त्या ठिकाणी अतिशय डीपमधून या ठिकाणी ज्यावेळेस घटना किंवा घटनेचा स्वीकार झाला त्यावेळेस ज्या घटना आपल्या भारतामध्ये संसदेमध्ये कशा पद्धतीनं घडल्या त्याचा संपूर्ण या ठिकाणी थोडासा विश्लेषणासहित काही काही मिनिटाचा या ठिकाणी पहा, संपूर्ण बाबीच्या विश्लेषणासहित या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आपण केला आहे. मित्र हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आता पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणारी माहिती, तुम्हाला भेटणारं ज्ञान या ठिकाणी महत्त्वाचं असते. मित्र हो, कसं असते, कोण्यातरी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कोण्यातरी याच्या स संपर्कातून किंवा कशा पद्धतीनं असो आपल्याला भेटणं महत्त्वाचं आहे, ज्ञान माहिती महत्त्वाची आहे, ते अचूक पद्धतीनं पहा. ओके, आता ते महत्त्वाचं आहे घटनेची चार नोव्हेंबर, ओके, चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारताला स्वातंत्र्य भेटले. ओके, स्वातंत्र्य सत्तेचाळीसमध्ये भेटले. त्याच्यानंतरच्या ठिकाणी सत्तेचाळीसमध्ये भेटल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय तयार केली, घटना तयार केली. साठ देशांचा काय केला, अभ्यास केला आहे. साठ देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास त्यांनी करून त्या ठिकाणी भारतातील सर्वात मोठी राज्यघटना, एक लक्षात ठेवा, पोलीस भरतीसाठी क वर्गासाठी पहिला प्रश्न राज्यघटनेवर पडत होता, कदाचित आता पडू शकतो. भारताची सर्वात मोठी राज्यघटना कोणती, त्या ठिकाणी पर्याय येऊ शकतात चार राज्यांचे, त्याच्यामध्ये तिसरा क्रमांक, दुसरा क्रमांक, पहिला क्रमांक असतो, त्याच्यामध्ये भारत असतो. ओके, तो भाग वेगळा झाला. आता चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्यावेळेस संसदेमध्ये, संसद कुठेशी आहे, दिल्लीमध्ये, ज्यावेळेस दिल्लीमध्ये संसदेमध्ये ज्यावेळेस काय झालं, चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारताने काय केलं, त्या घटनेचा स्वीकार केला. त्यामध्ये काय झालं, तीन वेळेस झालं वाचन. किती वेळेस, तीन वेळेस वाचन झालं. ओके, तीन वेळेस वाचन व तीन वेळेस काय झालं, तीन वेळेस चर्चा झाली. ओके मित्रो, तीन वेळेस वाचन, तीन वेळेस चर्चा. कोणी केली तीन वेळेस वाचन, कोणी केली चर्चा, त्या ठिकाणी संसदेमध्ये बसणाऱ्या लोकांनी केली. आता कोण आहे ते पुढे सांगतो बरं काय, शेवटपर्यंत बघा. आता नंतर चार नोव्हेंबर नंतर अख्ख्या एक वर्ष, किती, एक वर्ष बावीस दिवस दिवसानंतर, एक वर्ष बावीस दिवसानंतर म्हणजेच त्या ठिकाणी मित्र हो आपल्याला सांगता येईल सव्वीस नोव्हेंबर, ओके, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. ओके, किती चा एक वर्ष बावीस दिवसानंतर ज्यावेळेस घटना तयार झाली, तयार होऊन त्याच्यावर काय झाली, तीन वेळेस वाचन झालं, तीन वेळेस चर्चा झाली, चर्चा करण्यात आली बा नेमकं याच्यातला कोणता मुद्दा या भारतीय संविधानामध्ये ठेवायचा आहे, कोणता मुद्दा भारतीय संविधानामधून नष्ट करायचा आहे, या संपूर्ण बाबीचा विश्लेषणासहित त्यांनी काय केला, अभ्यास केला. आणि त्या अभ्यास केल्यानंतर मित्र असं निकष एक काढला आहे की तीन वर्ष तीन वेळेस वाचन, तीन वेळेस चर्चा केली संपूर्ण आहे आणि त्याच्यानंतर एक वर्ष बावीस दिवसानंतर, अतिशय डीपमधला प्रश्न आहे एम पी एस सीवाले, ओके, एक वर्ष बावीस दिवसानंतर बावीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय झालं, घटनेचा स्वीकार केला. कशाचा स्वीकार केला, घटनेचा स्वीकार केला. आता याच्यामध्ये जे एका वर्षाची गॅप आहे ते संपूर्ण इतिहास आपल्याला पाहायचा आहे मित्रो. काय झालं या वर्षामध्ये, इतका विलंब का लागला, हे प्रोसेस सोपी नसते, अवघड असते. आपण या ठिकाणी बघा एखादी उदाहरणामध्ये थोडंसं आपला जर ग्रामपंचायतचं, पंचायत समिती, नगरपालिकेचं, महानगरपालिकेचं काम करायचं असेल तर आपला आठ दिवस लागतात. हे तर अख्खी सर्वात मोठी, देशातील सर्वात मोठी नाही जगातील सर्वात मोठी या ठिकाणी घटना आहे मित्र हो. ओके, पहा नंतर काय झालं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय झालं, घटनेचा स्वीकार त्या ठिकाणी करण्यात आला आहे मित्र हो. अशा पद्धतीने या ठिकाणी घटना स्वीकार केला. नंतर काय तर बावीस भाग तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूच्या होत्या मित्र. इतका मोठा घटना निर्माण करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हे. या सर्व बावीस भागावर तीनशे पंच्याण्णव कलमावर आणि आठ अनुसूच्यावर काय केलं हो या ठिकाणी सविस्तर काय केलं, वाचन आणि चर्चा केली. आणि तेव्हाच काय केलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय केली घटना या ठिकाणी काय केली, स्वीकार केला घटनेचा मित्र. अशा पद्धतीनं या ठिकाणी घटना लिहिली, काय लिहिली, ही घटना लिहिली मित्र. तीन तीन वेळेस लिहिली घटना. किती वेळेस लिहिली, तीन वेळेस लिहिली. महत्त्वाचं आहे, घटना किती वेळेस लिहिली, तीन वेळेस. एक नंबरला एक नंबरला सांगू शकतो अक्षरेत लिहिली, इंग्रजीमध्ये लिहिण्यास तयार केली. दोन नंबरचा हस्तलिखित केली, कशामध्ये, हिंदीमध्ये. आणि तिसरी छापले, ओके, छापले कशामध्ये, इंग्रजीमध्ये. अशा पद्धतीने दोन वेळेस इंग्रजीमध्ये आणि एक वेळेस हिंदीमध्ये, अशा पद्धतीने तीन या ठिकाणी उल्लेख केला. ह्याच हेच कलमे बावीस भाग तीनशे पंच्याण्णव कलमे आठ अनुसूच्या याचंच काय केलं आहे या ठिकाणी अशा पद्धतीने लिखाण केलं आहे. आता लिखाण करत असताना ओके, आता हे लिखाण करत असताना ज्यावेळेस भारताची राज्यघटना तयार करत असताना हे बाकीचे कलमे तयार करत असताना त्यावेळेसचे त्यावेळेसचे चौसष्ट लाख रुपये लागले. किती लागले? चौसष्ट लाख रुपये खर्च आलाय. किती लाख आला? चौसष्ट लाख. आधीच सांगितले चौसष्ट लाख रुपये खर्च आला. मग हे जे ज्यावेळेस आपण या ठिकाणी सांगितलं आहे किंवा यावेळेस ज्यावेळेस पानांचा विचार केला असता किंवा त्यांचा पेजचा विचार केला असता तर या ठिकाणी सांगू शकतो बा सोळा बाय बावीस सोळा बाय काय बावीस अशा पद्धतीने सोळा बाय बावीस त्यांचं म्हणजे अशा पद्धतीने जे पान आहे हे पानाचं हे सोळा असेल आणि या ठिकाणी बावीस असेल, सोळा बाय बावीस अशा पद्धतीने काय ते पेज निवडले, त्या पेजवर काय केले आहे हस्तलिखित अशा पद्धतीने लिखित आणि छापील पद्धतीने काय केली बावीस भाग तीनशे पंचावन्न कलमे आणि आठ अनुसूच्यांचं या ठिकाणी लिखाण केलं आहे. आता प्रश्न कसे पडतात तुम्हाला प्रश्न समोर आले असतील. ओके, याच पद्धतीने प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात, या पद्धतीने प्रश्न तुम्ही काढू शकता मित्र हो. नंतरचा महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर हे झाले, इथपर्यंत झाली चर्चा आपली. आता काय बाकी होता? आता राज्यघटनेचे स्वीकार झाला का? राज्यघटनेचा स्वीकार इथं झाला नाही, फक्त राज्यघटनेमध्ये काय आहे याचीच फक्त माहिती भेटली. आता राज्यघटनेचा स्वीकार कधी होतो? जर उदाहरणामध्ये आपल्याला गावामध्ये नोंद करायची असेल तर आपल्याला काय पाहिजे? सही पाहिजे ते. मग हे राज्यघटना झाली. आता हे राज्यघटनेचे वाचन झाले, चर्चा झाली, लिखाण झालं, किती दिवस लागले झाले, भाग पाडले, संपूर्ण झाले. ओके, आता महत्त्वाची होती सही. जोपर्यंत सही आणि सिक्का नाही तोपर्यंत त्याचं नामकरण कधी होत नसते कोणत्या गोष्टीचं, त्याच पद्धतीनं होते. आता महत्त्वाचा भाग होता सह्यांचा. ज्यावेळेस या ठिकाणी कालखंड चालू होता चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसपासून म्हणा किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर एकोणीसशे पन्नासपर्यंतचा कालखंड होता, त्या कालखंडामध्ये पंतप्रधान कोण होता? पंडित जवाहरलाल नेहरू होते. तो भारताचे पंतप्रधान होते. एवढंच नसून आता ज्या ते पंतप्रधान झाले, परंतु याचा मास्टर माइंड, त्याला भारताचे शिल्पकार घटनाकार म्हणतात, तो कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ओके, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. एवढंच न होऊन आता हे घटना लिहिली, ज्याने घटना तयार केली, घटना लिहिली बस झाले, त्यांचे म्हणजे पंतप्रधान आले बस झाले, इथपर्यंत तुम्हाला समजले. आता पुढचा महत्त्वाचा भाग होत आहे, त्याच्यामध्ये अध्यक्ष असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं अध्यक्ष असतो. अध्यक्षाशिवाय कोणता कार्यक्रम होत नाही किंवा पान हलत नाही किंवा त्यांचं काय पुढची प्रोसेस कोणतीच होत नाही. तो अध्यक्ष म्हणजे अध्यक्ष असतो आणि लक्षामध्ये तो माननीय आता मान असतोय. ओके, आता तो अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आणि लक्षामध्ये अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. म्हटला त्याचं नाव होतं फैरोज शाह मेहता, फैरोज शाह गांधी. ओके, फैरोज शाह गांधी होता. हे रब करून टाकतो. ओके मित्रो, आता सह्याचा पहिला प्रश्न पडला. आता पहिली सही झाली मित्रो कोणाची? पंतप्रधानाची. ओके, भारताचा पंतप्रधान होता कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांची पहिली सही झाली, त्याने सिग्नेचर मारली. ओके, नेहरूनी. दुसरी सही मारायची होती आता अध्यक्ष माननीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना मारायची होती. त्याने राष्ट्रपती त्याने राजेंद्र, ओके, त्याने दुसरी सही मारली. बघा, त्या प्रस्ताविकेवर किंवा त्या घटनेवर पहिली सही मारणारा कोण व्यक्ती आहे? तर पंडित नेहरू. पंडित नेहरूने ज्यावेळेस या ठिकाणी सही मारली, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल अशी सही मारली, ओके, आता हे सही मारल्यानंतर अशा पद्धतीने दुसरी सही कोणाची होती? राष्ट्रपती सही होती, पण राष्ट्रपतीने पंतप्रधानाच्या वरी सही मारली, म्हणजे इथं सही मारली. लक्षात घ्या, हे अतिशय महत्त्वाचं आहे. दोन नंबरला, तीन नंबरला होता इथं गांधी, फेरोज फेरोज गांधी, ओके, फेरोज गांधीने कुठे ती तिसरी सही मारली. ओके, अशा पद्धतीनं लक्षात घ्यायचं की प्रश्न पडू शकतो डीपमध्ये गेला तरी. अशा सह्या झाल्या. आता इथं महत्त्वाची सह्या संपला नाही तर अतिशय महत्त्वाचा तो भाग होता, तो म्हणजे होता दोनशे चौऱ्याऐंशी जणांचा. किती जणांचा? दोनशे चौऱ्याऐंशी जणांचा भाग होता. दोनशे चौऱ्याऐंशी जण कोण होते? संसदेमधले लोक होते. संसदेमध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या प्रांतामधून त्यांची निवड झाली होती, अशा व्यक्तींच्या सह्या होत्या. ह्या दोनशे चौऱ्याऐंशी जणांच्या सह्या मग बाकी त्या याच्यावर टाकल्या गेल्या किंवा त्यांना सह्या केल्या गेल्या अशा पद्धतीने. आता हे इथपर्यंत झालं मित्र हो. आता पुढचा भाग महत्त्वाचा आहे, तो किती पानांची होती असा कधी प्रश्न पडला, दोनशे एकावन्न पानांची होती असंही विचारू शकते. त्यांचं वजन किती होतं? तर वजन मित्र, वजन महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या राज्य घटनेचं वजन या ठिकाणी तीन किलो पंच्याहत्तर ग्राम, ओके, तीन किलो पंच्याहत्तर ग्राम होतं. I am P प्रश्न आहे. आता एवढंच महत्त्वाचं नाही बाबा, हे ज्या वेळेस झालंय म्हणजे या ठिकाणी दोनशे बावीस भाग झाले, तीनशे दोनशे पं पंच्याण्णव कलमे झाले, आठ अनुसूच्या झाल्या, यांचं पाणी पण झालं, वजन पण झाले, इथपर्यंत योग्य आहे. पण लिहिलं कोण होय आहे की नाही, लिखाण कोण केलंय, याचं हस्ताक्षर कोणाचं होतंय, हस्ताक्षर किती याच्यामध्ये होतंय. मी मागे तुम्हाला सांगितलं आता की हस्ताक्षर किती मध्ये, तीनमध्ये होतंय, इंग्रजीमध्ये दोन वेळेस आणि हिंदीमध्ये एक वेळेस. आणि लक्षामध्ये इंग्रजीमध्ये एक छापील होतं, एक हस्त हस्ताक्षरित होतं आणि या ठिकाणी इंग्रजीमध्ये हिंदीमध्ये एक होतं, हिंदीमध्ये हस्तलिखित होते. ओके, अशा पद्धतीने वेळेस लिखाण होते. आता महत्त्वाचं आहे सक्सेना, लक्षात ठेवायचं सक्सेना, हे सक्सेना नाव लक्षात ठेवायचं मित्रो. हे सक्सेना काय बाबा, सक्सेना म्हणजे काय दुसरं नाही, प्रेम बिहारी, प्रेम बिहारी, ओके, प्रेम बिहारी नारायण, प्रेम बिहारी नारायण नावाचा व्यक्ती आहे, ते सक्सेना नावाचा आहे. त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी काय केलं, अशा पद्धतीनं या पानावर म्हणजे सोळा भाई किती बावीस, सोळा भाई बावीस असणारा हे अशा पद्धतीने पेजवर त्याच्यावर हस्त चांगल्या पद्धतीने डिझाईन वगैरे, चित्रकार वगैरे, चित्रमित्र काढलं मस्तपैकी. एवढेच नाही की देवदेवतांचे देवदेवतांचे किंवा राम लक्ष्मण ज्यावेळेस वनवासातून वापस येतात ते, किंवा महावीर गौतम बुद्धांचे असतील, अशा पण क्रांतीवीरांचे असतील, महामानवाचे असतील, या सर्वांचे त्यांनी काय केले, या साईडला अशा पद्धतीने फोटो सुविचार टाकण्याचा असा प्रयत्न केला आहे. एकदम चांगल्या पद्धतीमध्ये दिसेल असा सुरेख सुंदर अशा अक्षरामध्ये काय केले आहे, भारताची राज्यघटना लिहिण्याचा ते कोण केलं आहे, सक्सेना प्रेम बिहारी नारायण. लक्षात ठेवायचं बरं, हा I am P महत्त्वाचा प्रश्न आहे मित्र, कारण अतिशय डीपमध्ये पाहता ना, ज्यावेळेस संसदेमध्ये म्हणजे दिल्लीमध्ये ज्यावेळेस सर्वांच्या सह्या झाल्या, किती दोनशे चौऱ्याऐंशी जणांच्या, दोनशे चौऱ्याऐंशी जणांच्या सह्या झाल्या. तीन नामावंत व्यक्ती कोण होते, एक पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा कोण होते राजेंद्र, तिसरा फैरोजशाह गांधी. ह्या तिघांच्या सह्या झाल्या. तिघांच्या सह्या झाल्यानंतर महत्त्वाची बाब होती, पाने वजन वगैरे वगैरे झाले, संपूर्ण संपलंय. त्यावेळेस कित कोणतं ज्या